आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathe Mahankal.
यामाहा मोटरसायकल चोरी करणारा रेकॉर्डवरील चोरटा गजाआड. sangli शहर, sangli ग्रामीण, Aashta, विश्रामबाग, संजयनगर police ठाण्याच्या हद्दीतील यामाहा मोटरसायकल चोरी करणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपी संकेत तानाजी ढगे वय 21, राहणार निंबोनी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर याला सांगलीच्या LCB पथकाने अटक करून गजाआड केले आहे. मोटरसायकल चोरट्याकडून तब्बल 7,20,000 रुपये किमतीच्या 12 मोटरसायकली पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत, अशी माहिती police निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिलेली आहे. sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे police निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील उदय माळी, महादेव नागने, सतीश माने, विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी संकेत ढगे हा विना नंबर प्लेटची मोटरसायकल घेऊन Aashta येथील बावची फाटा परिसरात फिरत आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी सापळा रचून एक इसम विना नंबर प्लेट मोटरसायकलजवळ थांबलेला दिसला. त्याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याच्या ताब्यात एक विना नंबर प्लेटची यामाहा मोटरसायकल पोलिसांना मिळून आली. संकेत ढगे याच्याकडे याबाबत अधिक विचारणा केली असता त्याने sangli येथील शिवशंभो चौकातून गाडी चोरी केल्याचे सांगितले. त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता चोरी केलेल्या अन्य मोटरसायकली बावची येथील मित्राच्या घराजवळ लावल्या असल्याचे पोलिसांना सांगितले. सांगितलेल्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी पाहणी केली असता 3 चोरीच्या मोटरसायकली पोलिसांना मिळून आल्या. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा व डोंगरगाव या ठिकाणी त्याच्या ओळखीच्या व्यक्तीच्या घराजवळ 8 मोटरसायकली ठेवलेल्या होत्या. या सर्व मोटरसायकली पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. संकेत ढगे याच्यावर यापूर्वी अनेक गुन्हे दाखल असून तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. संकेत ढगे याच्याकडून जप्त केलेला मुद्देमाल पुढील तपासकामी sangli शहर police ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे.
police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक police निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Sagar Lavate, Mahadev Nagne, Sandeep Gurav, Satish Mane, Machhindra Barde, Anil Kolekar, Sagar Tingre, Amar Narale, Daryappa Bandgar, Nagesh Kharat, police Naik Uday Mali, Sandeep Nalawade, police शिपाई विक्रम खोत, केरबा चव्हाण, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.